नमस्कार, माझं नाव मोहिनी आहे आणि अ, मी एक TRANSGENDER ॲक्टिव्हिस्ट आहे. सोबतच मी सारथी ट्रस्ट या सी बी ओमध्ये कार्यरत आहे. विश्व महोत्सव फाउंडेशन याच्याशी जोडलेला माझा ग्रुप मुद्रा हा नॅशनल लेवलचा फर्स्ट TRANSGENDER ग्रुप आहे. आज आम्ही अ, रामललाच्या प्रतिष्ठानानिमित्त इथे वर्धा रोड अ, स्थायी अ, साई मंदिर संस्थानामध्ये आमचा एक छोटासा प्रोग्राम इथे आयोजित केला गेलेला आहे, जिथे आमच्या मुद्रा डान्सच्या फर्स्ट TRANSGENDER ग्रुपचं एक छोटं प्रस्तुतीकरण इथे अ, आम्ही त्या आनंद महोत्सवात करणार आहोत. आणि आम्हाला खूप खूप अ, आनंद होत आहे, कारण कुठेतरी एक ती स्टोरी, कुठेतरी एक कथा होती की अ, ज्याच्यामध्ये रामचरित्रामध्ये आमच्या तृतीयपंथांचा उल्लेख सुद्धा केला गेलेला आहे, ज्याच्यामध्ये आमच्या तृतीयपंथांचा कुठेतरी अ, एक पार्ट तिथे दिलेला गेलेला आहे, जिथे अजूनपर्यंत समाजामध्ये या गोष्टीचा अवेअरनेस नाही की तृतीयपंथी काय असतो किंवा काय नसतो, ते त्या इतिहासामध्ये त्याचा उल्लेख केला गेलेला आहे. तर कथेनुसार जर पाहायला गेलं तर अ, प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासात जातात आणि जेव्हा ते परत येतात तेव्हा अ, परत येत आल्यानंतर त्यांना जो जनसमुदाय दिसतो तो किन्नरांचा जनसमुदाय दिसतो. तो ज- अ, किन्नरांचा जो स- जनसमुदाय दिसतो तोच अ, शेवटी अ, आशीर्वाद म्हणून रामचंद्र त्यांना अ, एक अ, शब्द वचन देतात की तुमचे जेही काही शब्द वचन होतील ते आशीर्वाद स्वरूपी सगळं अ, मानव जातीचं जनकल्याण करतील आणि त्यांना संपूर्ण करतील. प- प्रत्येक मंगल कार्यामध्ये मंगलमुखी म्हणून तुमचं तिथे आगमन केलं जाईल. आणि मला खूप खूप आनंद होतोय की अ, इथे माझ्या या ग्रुपमध्ये, मुद्रा या TRANSGENDER ग्रुपमध्ये एल जी बी टी समुदायाचे समलैंगिक लोक किंवा समलैंगिक ज्या भावना व्यक्त करणारे जे काही व्यक्ती आहेत तेही सुद्धा माझ्याशी जोडून आहेत आणि त्याच्यासाठी मी त्यांना सुद्धा सहर्ष आनंद देते आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी हे आशीर्वाद मागते की या जन्मी ह्या सगळ्या अ, नागपूरकरांचं, या सगळ्या भारतवर्षाचं आणि सोबतच या किन्नर समुदायाचं खूप खूप सहर्ष करा, आनंद करा आणि खूप छान ह्या सगळ्या गोष्टी होऊ द्या, हेच मी प्रार्थना करणार. धन्यवाद.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.